आता येता येता मामांची गाडी आलेली आहे. त्यांचा पक्षा आणि त्यांचा छोटासा असा गाडा.
आलेल्या सर्व गाड्या मालकांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण लवकरात लवकर शर्यतीला सुरुवात करायची आजच्या मैदानामध्ये. या ठिकाणी बघा, पावसाची शक्यता आहे. कृपया पाऊस आला तर मग आपल्या गाड्या थांबतील. आपण 3 वाजता या ठिकाणी मध्ये मैदान झालं पाहिजे आपलं कंप्लीट, अशी कृपया भूमिका ठेवा प्रत्येक गाड्या मालकाने. 3 वाजता मैदान आपलं बहुतेक गाड्या झाल्या पाहिजेत कंप्लीट, याची कृपया सर्व गाड्या मालकांनी नोंद घ्यायची आजच्या मैदानामध्ये. चला, कृपया लवकरात लवकर आपण गाड्या जमवा.
तर नमस्कार मित्रांनो, आताच आपण बार्डी मैदानामध्ये आलेलो आहे. तर पाहूया इथे कशा प्रकारे सेटअप आहे त्यांचा सर्व. तर या ठिकाणी लाईव्हची व्यवस्था आहे.
ए फायबर उचल.
पावा, लाईव्ह कोणत्या चॅनलवरती?
KTC live आहे.
हा जो टी शर्टवरती ते काय?
हो हो बॅक साईडला, बॅक साईडला.
हे KTC वाले. आणि या ठिकाणी त्यांचं नियोजन, बार्डी ग्रामस्थ त्यांचे हे आणि आपल्यासोबत आहेत सरदार कांबळी, त्यांचे मंडळ ग्रामस्थ बार्डी आणि पाटी.
येईल ना तो. अरे पुल्ला घे रे.
आमचे समालोचक मामा कायम समालोचन करतात आपल्या रायगड भागामध्ये. मामा नमस्कार.
नमस्कार.
आजचं काय नियोजन तुमचा?
आजचा निवेदन असं आहे का बार्डीचा अड्डा मागच्याला पाऊस झाला म्हणून तो कॅन्सल केला होता आणि आजच्या अड्ड्याला 19ला भरपूर असा दिव्य भव्य मैदान होणार आहे. त्या कारणाने बहुतेक छकडवाले या ठिकाणी लाभ घेऊन उपस्थित आहेत आणि आजचा अड्डा सुंदर पार पडेल असा माझी शक्यता आहे तुम्हाला. आणि ह्या ठिकाणी आज बंद.
तर मित्रांनो बघू शकता या ठिकाणी कार्तिकी किरण राऊत यांचा या ठिकाणी सर्जा मैदानात आलेला आहे. आजच्या बार्डी मैदानाचं नियोजन भरपूर काय असेल. बरेचसे फायनल गाजून वरचे मैदान घाटावरचे नंबरात राहिलेले आहे खूप वेळा आणि मोठ्या मोठ्या गाड्या झालेल्या आहेत. अजून पण फायनलचे निशाण दिसू शकतात तुम्हाला. बघा, हे बघा, फायनलचे निशाण आहेत, धुतलेले आहेत पण दिसतात अजून पाटणीवरती. आणि त्यांची सर्व मंडळी बघू शकता मित्रांनो. महबूब 8001 आताच नुकताच मैदानात आलेला आहे. वैभव शेठ मुठे कुलगाव आगराली यांचा महबूब बऱ्याचशा फायनल गाजून मुंबई बिंदोडचा बादशाच बोलला जाईल, कारण का खूप शर्यती केल्या. मुंबई बिंजोड गाजवला, वरती मैदान देखील गाजवला असा हा महबूब. बघू शकता मित्रांनो या ठिकाणी आकाशदादा राऊत यांचा काशी बैल मैदानात उतरलेला आहे आणि मैदानामध्ये त्यांनी सुरुवात केलेली आहे. अरे बापरे हो, मस्तपैकी त्यांना जागा देखील भेटलेली आहे या ठिकाणी. अरे हो काशी हो, अरे हो, अरे हो. आणि बघू शकता हे आपले बिंदोडचे क्षेत्र गाजवणारे मंडळी, सिंगमबेडा ग्रुपचे आधारस्तंभ.
बघू शकता बार्डी मैदान, त्याचा नियोजन संपूर्ण. आणि बरेच जण विचार होते का पावसामुळे काय परिणाम आहे का मैदानाला. तर मित्रांनो हे कसं आहे बघा, मालाचं मैदान आहे, तर या ठिकाणी काही पावसाने फरक पडला नाही. फाटी अजून जशीच्या तशीच आहे, त्यात काहीच फरक नाही, एकदम थोडीशी हे पण नाही, पाय वगैरे काय ना, मस्तपैकी बैल चाललेत. मित्रांनो बघू शकता आपल्या मामांचा मोरा आणि या ठिकाणी ND Sheth Patil यांचा वजीर, अजून भरपूर सारे नंदी बघा कसं जवळजवळ. आता हे बैल maidanat आलेले आणि त्यांची दावण. हा कोणता बैल आहे? तुफान. कुठला?
बालचा. बाल.
भालचा. काय भालचे इकडे आलेत का तुम्ही आज? ना काही जण भालची तिकडे नेऱ्याला गेलेत. चालेल चालेल. तर या ठिकाणी यांच्या दावणीतला हा एक हिरा आहे आणि हा एक आहे. दादा कोणता बैल आहे?
हा भालेडीकरांचा रंग आहे, हा बारण्यावाल्यांचा सत्य आहे.
हां हा काय काय नियोजन चाललंय आज?
आज आहे, त्या दिवशी बिनजोडला होतो, थोडक्यात गाडी गेली होती. आता आज बघू, नाही जोड झाला तर बिनजोडला राहू.
हां हां, चालेल चालेल. आणि ना इथं आता पावसाचं वातावरण आहे, तर ज्याने त्यांनी शर्यती लवकर करून घ्यायला पाहिजेत माझ्या मते तरी.
काय माहिती आहे का, हा आपले इथे आपलं कोकणात आहे, कोकणात आपल्याकडे पाऊस केरलामध्ये आल्यानंतर 10 ते 15 दिवसात पाऊस पडतो आपल्याकडे. त्यानुसार आता 2 दिवसापूर्वी आपल्या इथे पाऊस पडला, या 2 दिवस पाऊस नाही पडला, तर लवकर 3 वाजेपर्यंत जेणेकरून शर्ती करून घ्यावे, कारण पावसाची शक्यता आहे, गरमी पण वाढली आहे, त्यामुळे पाऊस येऊ शकतो आपल्या इथे.
चालेल.
Thank you.
हा देखील नंदी maidanat आलाय. दादा काय नाव आहे दादा?
बावऱ्या.
हा बावऱ्या कुठला रे?
बावऱ्या. आंबोट. आंबोट आंबोट.
हा का, मस्त सजवला आज. हा
हा.
का आता मागचं मैदान कोणतं झाला काय आता शर्तीना?
आता हा बैठी होता तो 10-12 दिवस.
हा का, चालेल चालेल. आज नियोजन करा मस्तपैकी.
हा, सचिन घरेत आहे लक्ष.
हा का, मग चांगला नियोजन घडणार. कोणी केला नियोजन हा?
सचिन घरेत नाही.
चालेल चालेल. बघू शकता मित्रांनो या ठिकाणी, बघू शकता मित्रांनो छोटासा देवा चाललाय maidanat दाखल. हा
बघा आजचं मैदान आहे, कृपया सुंदर असं मैदान जाऊ नका आणि सुटल्यावरती आपण जास्त बेरा करू नका.
ठिकाणी बघू शकता एक छोटीशी धावण बघू शकता, कारण का ही बघा धावण मस्तपैकी आहे.
याची कृपया नोंद घ्या.
सफेद आहे एक आपला ब्लॅक टायगर आणि हा त्यांना खूप मोठी नेट लागणार आहे अशी धावण तर भरपूर मोठी आहे.
काय जल्लोष करा तुम्ही तेवढ्या करता करा थोडाफार. हा फोटो बिटो काढा तुम्ही, ठीक आहे. तुम्ही जास्त वेळ आला, माझा वाघ आला ना हत्ती आला असं करत राहाल तर समोरचा राग होतो आणि यामध्ये वाद निर्माण होतात.
हा कुठली बैल आहे ती?
हे गाडा मालकाला समजायला पाहिजे.
नेवाली.
नेवालीची आहेत. काय काय नावा तर सांगा, एवढी बैल आहेत.
हे सांगेल, थांबा थांबा, सांग बैलांचं नाव सांग.
ए
आता ये.
हे
पासरे सोन्या.
हा काय, चालेल. काय नियोजन झाला? एवढी बायले एकाच गाडीत आली का?
नाही नाही, दोन दोन गाड्यांच्या झाल्या.
हा काय, चालेल चालेल, करा शर्यती. हे बराच जुना वाटतो.
हां,
किती वर्ष आले तुमच्याकडं?
2-3 वर्ष आहे.
3 वर्ष आले. नाही, बराच पलत पण असेल ना?
मग पैसे
असं दिसतो दिसतो ना, पण थोडा याच असेल तो. चालेल.
चांगलं बोलतोय.
हा काय,
हा राजा, तो सोन्या पुढचा. पुढच्या बैलाचं नाव काय?
पुढचा पायरा आहे तर काय माहिती नाही आम्हाला पण.
असून दे असून दे.
हा आमचा आहे घरचा.
हा, याची काय आठवण सांगशील चांगली?
आठवण म्हणजे आम्ही मामांकडून घेतलेला 15,000ला बैलगाडीसाठी.
हा काय, पण
गावातला एक बैल होता शर्तींचा, तर त्याच्यामध्ये एक दिवस टाकला आम्ही, पळाला तो मस्त. तिथून आम्ही त्याला नांगराचा काढून त्याला शर्तीने हाकलो.
पण याच्यावर शरद लवकर जमत असेल असं.
नाही लवकर जमत ना आता, त्या लोकांना माहिती झालं ना अड्ड्यामध्ये आता.
हा हा हा, नाहीतर मग जमत असेल ना बाबा. चला आहे.
हा, तो अड्ड्यामध्ये आला की एकदम असं सिम्पल राहतो तो.
हा हा, शर्तीना कमाल दाखवता काय?
हा, तिकडं आल्यानंतर दाखवतो खाली गेल्यानंतर.
<laughs> चालेल चालेल. कुठले तुम्ही काय?
अंजप.
अंजाबचे काय? चालेल चालेल. शकता चांगला असा नंदी maidanat आहे, त्यांचे सहकारी मंडळ. आणि हा देखील तिथे थोडा ॲग्रेसिव्ह दिसतोय, पण नाही एवढा.
मारल मारल मारल.
काय नाव आहे याचं?
भारत.
हा काय, आणि तो जो आहे तो?
माणिक.
हा काय, काय कोणाच्या नावाने शर्यत धावते काय अड्ड्यात?
पायल पितंबर शेटला बडे.
हा काय, मुक्काम वगैरे काय तुमचा?
मुक्काम कुंभिवली.
हा काय, काय नियोजन आज आहे घरचाच का?
आज तो पायरा केला आम्ही.
पहिरा केला काय? मग बार्डीचं मैदान कसं वाटतं तुम्हाला?
आज चांगलं वाटतं मैदान आणि आज पावसामुळे दोन मैदान कॅन्सल झाले, त्याच्यामुळे आज थोडी पब्लिक जास्त येण्याची शक्यता वाटते.
आवडता मैदान आमचा गुलाबाचा.
आज गुलालाचा मैदान आहे आमचा हा. कंटिन्यू कंटिन्यू आम्ही इथं गुलालच घेतले.
चालेल, असंच गुलाल घेत राहा.
चालेल, thank you.
बघू शकता या ठिकाणी हा देखील मैसुरी नंदी आणि दोन गावठी नंदी. हा काय नाव आहे याचं?
सर्जा.
आणि ह्या
एक्का एक्का.
एक्का आणि तो शंभू.
शंभू.
काय कुठला?
नावंडे.
नावडे काय? काय नियोजन आहे आज, कशी पळवणार?
पहिले ही पळवणार आहेत, नंतर हा आणि हा.
हा काय, याला जास्त वर कसरत आहे आज.
याला कसं जास्त.
चालेल चालेल. आणि तुमची कुणाच्या नावाने गाडी जाते काय?
नावंडेवाल्यांची हडप.
चालेल. बघू शकता मित्रांनो, आपले शेलूवाले त्यांचा जीवा बैल उतरतोय मैदानामध्ये आणि जीवासोबत अजून दोन वासरं देखील आणलेली आहेत. काय नियोजन असणार काय माहीत नाही. ते मालक जीवा बैल ते आताच आलेत maidanat, बघू आता काय नियोजन आहे. त्यांचं तर म्हणणं आहे दोन शर्यती करू लवकरच. तर मित्रांनो बघू शकता सचिन शेठ गरदत कडाव यांचा छोटा लक्षा maidanat आलेला आहे. आणि मला तर वाटतं हो कालच होता ना बड्डे?
हा, काल होता बर्थडे.
शेठचा बड्डे कालच होता. लक्षा बघा सेम.
आणि याचं नाव काय?
दगडी दगडी मार ना.
हा काय, चालेल चालेल. काय कुणासोबत पळाला बोलतो?
तो पायरा आहे, किरणने केलाय.
हा का, किरण कुठे गेला? किरण, किरण हा बघा, खूप मेहनत घेतो हा का, खूप मेहनत घेतो हो किरण. मित्रांनो, बघू शकता सुदामदादा पवाले यांचा आणि त्यासोबतच बघू शकता बाबा आणि भगत. सुंदर असा नियोजन असं त्यांचा. आणि बाबा आता maidanat उतरत आहे. बाबा आणि भगत, आणि हा भगत, अरे हो एकदम.